आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल वर्धापन दिन निमित्त खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व विश्वराज हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने 22 सप्टेंबर रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर. खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्ताने खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व विश्वराज हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर दिनांक 22 सप्टेंबर 2024, वेळ सकाळी 10 ते दुपारी 3. मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर, विनामूल्य तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान. शिबिर वैशिष्ट्य: विनामूल्य शिबिरानंतर आवश्यक शस्त्रक्रिया विनामूल्य, रक्त व लघवी चाचणी व ECG तपासणी विनामूल्य. आयुष्मान भारत card. खंडागळे multispeciality hospital. Maternity, surgical medicine, अस्थिरोग, नेत्ररोग, त्वचारोग, बालरोग, कान, नाक, घसा, trauma care centre. Maternity, surgical medicine, अस्थिरोग, नेत्ररोग, त्वचारोग, बालरोग तज्ज्ञ, नाक, कान, घसा, ट्रॉमा केअर सेंटर. महम्मद पैगंबर जयंती व हॉस्पिटलचा वर्धापन दिनानिमित्त रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत मोफत आरोग्य तपासणी शिबिर. Neurology doctor Mahwal Shah, MBBS, DNB Medi, DNB neurology, head of department neurosurgeon, Vishwaraj hospital Pune. Doctor Darshan Gond, MBBS, MS general surgery, MCH neurosurgery, consultant neurosurgeon, Vishwaraj hospital Pune. कान, नाक, घसा doctor Sujit Shivsharan, MS ENT cardiology. Doctor Suraj Ingole, MBBS, DNB, DNB cardiology, head of department cardiac surgeon ortho. Doctor Ramprasad Darangutti, MBBS, D ortho, consultant orthopaedics and trauma care, Vishwaraj hospital Pune. Doctor Dhaval Awtade, MS ortho, अस्थिरोग तज्ज्ञ. Nephrology doctor Mahesh Rokade, MBBS, MD MED, DNB neurology, consultant nephrology, Vishwaraj hospital Pune. Medicine doctor Pradatta Sale, MD medicine, general physician. शिबिरामध्ये वरील सर्व डॉक्टर उपस्थित राहणार आहेत, तरी गरजूंनी याला लाभ घ्यावा. Doctor Paresh Khandagale, BAMS, DrCh EMS, general physician व स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ. डॉक्टर स्वाती खंडागळे, BHMS, नाका व सांगोला कॉलेजच्या मध्ये कडलास नाक्यापासून 500 मीटर अंतरावर. Doctor Basavaraj Birajdar, BHMS. Doctor Swapnali Birajdar, BAMS, खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला, 413307. मोबाईल नंबर 7741807957 आणि 9689989090.